उपस्थित आपल्या या मोर्चाचे अध्यक्ष कविवर्य आदिवासी नेते वाहरू सोनवणे, ज्यांनी सर्वप्रथम मार्गदर्शन केले ते नामदेव पटले सर, आपल्या या विधानसभा मतदारसंघाचे लाडके आमदार राजेश दादा, या मतदारसंघाचे माजी आमदार आणि माजी मंत्री आपल्या आदिवासींचे नेते ज्यांनी आपले मनोगत व्यक्त केले ते पद्माकर दादा, सर्वच या समाजामधून विविध संघटनेचे सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि त्यांचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. ग्रामीण भागामधून आजी माजी सर्व राजकीय पुढारी, सामाजिक क्षेत्रातले, ग्रामपंचायतचे सरपंच पासून सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहोत. मित्रांनो, 7 तारखेला खऱ्या अर्थाने आपल्याला शक्ती प्रदर्शन नंदुरबारला दाखवायचे. मित्रांनो, विषय सर्वांना समजतो, सोशल मीडियाच्या माध्यमाने आपण सर्व जागृत झालेलो आहोत. मित्रांनो, जेव्हा केव्हा इलेक्शन येतं तेव्हा आदिवासीच्या आरक्षणावरती अशा पद्धतीचे हमले होतात. आताही स्थानिक स्वराज्य संस्थेचे इलेक्शन येत आहे आणि म्हणून बंजारा समाजाने आता ज्या पद्धतीने वातावरण तयार केलेलं आहे, आदिवासीमध्ये एक दहशत किंवा आदिवासींचे आरक्षण धोक्यात आणण्याची जे काही त्यांनी हालचाल चालू केलेली आहे, त्यामुळे निश्चितपणे आपला समाज जो आहे जागृत झालेला आहे. मित्रांनो, या ठिकाणी राजेश दादाने सांगितलं, खरी गरज तीच आहे. राज्यघटनेमध्ये काही तरतुदी मित्रांनो, जे प्रोव्हिजन कॉन्स्टिट्यूशनचे प्रोव्हिजन आहे ती आदिवासी कोण असायला, आदिवासीमध्ये कोण असायला पाहिजे, आदिवासीमध्ये एखाद्याला बाहेर काढायचे असेल, एखाद्याला मध्ये घ्यायचे असेल तर त्यासाठी घटनात्मक एक प्रोव्हिजन आहे आणि त्या प्रोव्हिजन मधून, त्या नियमावलीमधून सर्वांना जावं लागतं. आणि ह्यासाठी सर्वात महत्त्वाचे जे काय आहे, एखादी जमात, एखादी जात, त्यांची जात उपजात यांना जर आदिवासीमध्ये यायचे असेल तर त्यांना आदिवासींची जी काय व्याख्या दिलेली आहे भारतीय संविधानामध्ये ती पूर्ण करावी लागते. त्या सगळ्या गोष्टी त्यांना पूर्ण कराव्या लागतात. आणि हे सगळं झाल्यानंतर असं वाटलं तर TRTI मागे टाटा इन्स्टिट्यूट होती, अशा पद्धतीच्या संस्थेने ते रिमार्क करायचं असतं आणि ते आदिवासी डिपार्टमेंटकडे पाठवायचं असतं. त्यानंतर आदिवासी डिपार्टमेंट आणि त्यांचे सेक्रेटरी चर्चा करून मुख्यमंत्र्याच्या लक्षात आणून देतील, चीफ सेक्रेटरीच्या लक्षात आणून देतील आणि मग भारतीय राज्यघटनेच्या 5व्या अनुसूचीच्या अनुषंगाने ट्रायबल ॲडवायझरी काउन्सिलची निर्मिती झालेली आहे, TAC ज्याला आपण म्हणतो, आदिवासी सल्लागार परिषद. या सल्लागार परिषदेमध्ये मुख्यमंत्री अध्यक्ष असतात आणि निवडून आलेले आदिवासी खासदार, आमदार त्याचे सदस्य असतात. त्या समितीपुढे तो विषय जातो, तिथे मान्यता घ्यावी लागते आणि ती मान्यता घेतल्यानंतर मग दिल्लीकडे पाठवलं जातं. तिथे जनगणना आयोग असेल, ST commission असेल, SC commission असेल, त्या सगळ्या गोष्टींना तिथे आणि अँथ्रोपॉलॉजिस्ट वगैरे जे असतात ते सगळे चेक करतात आणि त्याच्यानंतर तो विषय पार्लमेंटमध्ये जातो. पार्लमेंटमध्ये 1/3च्या मेजॉरिटीने तो ठराव पास करावा लागतो आणि त्याच्यानंतरच अध्यादेश राष्ट्रपतीकडे जातो.
ह्या सगळ्या प्रोव्हिजन मध्ये मित्रांनो आपल्याला प्रत्येक ठिकाणी आपल्याला संघर्ष करावा लागणार आहे. मैदानाची जी लढाई आहे ती तुम्हा आम्हा आपल्या सर्वांना लढावी लागणार आहे. आणि जे TSC ची लढाई आहे, आमदार साहेबांनी सांगितलं की त्या ठिकाणी यांना लढावं लागणार आहे. यांच्याबरोबरचे जेवढे निवडून आलेले आमदार आहेत, जेवढे त्या कमिटीचे सदस्य, त्या सगळ्यांना लढावं लागणार आहे. मागे पद्माकर वडवी हे सत्तेमध्ये होते, मंत्री होते, तरी सत्तेच्या विरोधामध्ये, सरकारच्या विरोधामध्ये हे सुद्धा मोर्चे काढत होते. राजेश दादांची भाषा पण तीच होती. मला खूप आनंद झाला. आदिवासीच्या रक्तामध्ये ह्या गोष्टी असायला पाहिजे. आणि जेव्हा आदिवासीचे लोकप्रतिनिधी अशा पद्धतीने लढाईची भाषा करतील मित्रांनो, निश्चितपणे आपल्याला कुठेतरी समाधान मिळतं. मित्रांनो, त्याच्यानंतर पुढची लढाई मग आपली आहेच, हायकोर्टामध्ये असेल, सुप्रीम कोर्टामध्ये आपण सर्व लढू. मी स्वतः आदिवासी हक्क संरक्षण समितीचा मी सचिव आहे. आमच्या संघटनेचे अध्यक्ष पद्माकर दादा आहे. मला त्यांनी अधिकार दिलेले आहे. आणि धनगरांची केस लढत असताना सुद्धा मी पिटिशनर होतो मित्रांनो. आणि हायकोर्टातच नव्हे तर आपण सुप्रीम कोर्टामध्ये पण जिंकलो. आपल्याला दुसरं एक अजून महत्वाचा विषय सांगतो मित्रांनो, त्याची चर्चा नाही केली. 2017ला 6 जुलै 2017ला तो निकाल झाला. त्या निकालमध्ये असं म्हटलेलं की जे बोगस आदिवासी आहेत, ज्यांचे सर्टिफिकेट खोटे आहेत, स्क्रुटनी कमिटी त्यांना इनव्हॅलिड केलेले आहे, त्या सगळ्यांना नोकरीमधून काढून टाकायला पाहिजे. 2017चा निकाल आहे, त्या केसमध्ये सुद्धा आम्ही लढलो होतो, ती केस जिंकलो होतो, परंतु आतापर्यंत एकाही बोगस आदिवासीला त्या शासन सेवेमधून काढलं जात नाही. हे दुर्दैव मित्रांनो. आपल्याला या बोगस आदिवासींना सुद्धा हुडकून काढायला पाहिजे. आणि यासाठी सरकार कोणतं पण असेल, सरकारवरती दबाव टाकून बोगस आदिवासी ते मेडिकल एज्युकेशन मध्ये घुसतील, इंजिनिअरिंग मध्ये घुसतील, नोकरीमध्ये घुसतील, जिथे कुठे घुसतील त्यांना शोधून तिने हाकलला पाहिजे. अदरवाईज अन्यथा आपल्या समाजामध्ये ग्रॅज्युएट, डबल ग्रॅज्युएट होऊन सुद्धा आपण वेटरचं काम करणार मित्रांनो, आपण मजुरीचं काम करणार, कारण आपल्या हक्काच्या ज्या लढाई आपली नोकऱ्या आहे त्या नोकऱ्या बोगस आधी पडवतात आहे. आज पण बोगस आदिवासी आपल्यापेक्षा, खऱ्या आदिवासीपेक्षा 75% जास्त हे शिक्षणामध्ये लाभ घेतात, नोकरीमध्ये लाभ घेतात. आणि मित्रांनो, वेळ कमी आहे, मी जास्त बोलणार, फक्त एक दोन विषय करणार आहे की ही बंजाराची जी लढाई आहे ही लढू आपण मित्रांनो, लढू आणि जिंकू सुद्धा. परंतु काही गोष्टी आपल्याला तिथे लक्ष द्यावं लागेल. अलीकडेच महसूल मंत्र्याने सांगितलं आदिवासीची जमिनी भाडेपट्ट्यावर देऊ, या गोष्टीला सुद्धा आपण कडाडून विरोध केला पाहिजे. आदिवासींच्या जमिनी जर का 50,000 एकरी जर भाडे तत्वाने दिल्या, एका रात्रीमध्ये खरेदी होऊन जातील, आदिवासी भूमिहीन होऊन जाईल. आदिवासीला भारतीय संविधानाने संरक्षण केलेलं आहे, जमिनीचे कायदे आदिवासीचे वेगळे झालेले आहे आणि म्हणून भाड्याने सुद्धा आदिवासीच्या जमिनी देऊ नये. राजेश दादा, ही गोष्ट आपल्याला TSC मध्ये करावी लागेल आणि तो विषय आपल्याला रद्द करावा लागणार आहे.
दुसरं महत्वाचं मी सांगतो आपल्याला की शासनाचं चाललेलं आहे बघा, नोकऱ्या बंद आहे, नोकऱ्यांच्या भरत्या करत नाही आणि ठेकेदारांना नोकऱ्या देतात. नोकऱ्यांचे ठेके ठेकेदारांना देतात आहे, बाह्य यंत्रणेच्या माध्यमाने नोकऱ्या भरल्या जातात आहे. मग कसल्या आपल्या आरक्षणाला काय अर्थ आहे सांगा तुम्ही मला. जर ह्या नोकऱ्या 8,000 इंजिनियर पगार घेऊन जर एखादा कॉन्ट्रॅक्टर इंजिनियरला राबवत असेल आणि तो जर वाकडा वागला तर दुसऱ्या दिवशी त्याला काढून टाकलं जाईल. हे काय नोकऱ्यांचे, हे नोकरी म्हणतात का याला? ही मजुरी आहे मित्रांनो, वेट बिगारी आहे. अशा पद्धतीचे जे काय बाह्य यंत्रणेच्या माध्यमाने जेवढे GR झालेले आहे हे GR सुद्धा TSC मध्ये राजेशदादा रद्द करायला पाहिजे आणि हे नोकऱ्या सरळ सेवेने भरती केल्या पाहिजे. विशेष भरत्या करून आपल्याला या गोष्टी कराव्या लागतील. संवर्ग जे आहे, बिंदू नामावली आहे, सुरुवातीला विद्यापीठामध्ये ज्याने केलं, विद्यापीठामध्ये काय केलं, आपल्याला 13वा नंबरवरती आपला बिंदू टाकला आणि 13 पर्यंत आपला नंबर लागत नाही. मागच्या कित्येक वर्षापासून विद्यापीठामध्ये एक नोकरी आपल्याला मिळत नाही मित्रांनो. आणि तसेच हे सगळ्या आदिवासींच्या भरती, आदिवासी विभाग वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये सगळे हे जिल्ह्यातले रोटेशन वगैरे सगळ्या गोष्टी ज्या आहे, रोस्टरच्या ज्या गोष्टी आहे ह्या सगळ्या बंद व्हायला पाहिजे. आणि ह्यासाठी आदिवासींचा एक आवाज, एक बुलंद आवाज नंदुरबार नव्हे मंत्रालयामध्ये गेला पाहिजे. आणि त्याशिवाय सरकार कोणतं का असेना, सरकार कोणतं का असेना, आपण सर्व एक आदिवासी आहोत. जेव्हा राजेश पाडवी जेव्हा असे बोलतात तेव्हा निश्चितपणे राजेश पाडवींच्या त्या पदाला पण धोका पोहोचतो मित्रांनो. ही गोष्ट साधी नाही आहे, तुम्हाला सांगतो मी. तर ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा घडतात तेव्हा सुद्धा आदिवासींना आपल्याला आपल्या लोकप्रतिनिधीच्या पाठीने उभं राहायला लागलं पाहिजे, आपण त्याच्या पाठी राहायला पाहिजे. आणि जे आदिवासी लोकप्रतिनिधी जे कोणत्याही पदावर आहे, जे आदिवासीच्या बाजूने बोलणार नाही त्यांना सुद्धा घेरलं पाहिजे आणि त्यांना बोलायला भाग पाडलं पाहिजे. जोपर्यंत आपण असं करत नाही तोपर्यंत आदिवासींचा आवाज हा बुलंद होणार नाही. आपण सर्व आलात, सर्वांचे स्वागत. जोहार, जिंदाबाद, जय आदिवासी.